शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण प्रति एकर 60 क्विंटलचं अवरेज घेण्याचं जे टार्गेट ठेवत असतो, त्यावेळेस आपल्याला रोपांची संख्या राखणं गरजेचे आहे. पण उतरून आल्यानंतर त्यावर अनेक समस्या तयार होत असतात. त्याच्यापैकी एक आहे लष्करी अळीची. मग शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी तणनाशक बरोबर लष्करी अळीचंही जे औषध आहे ते फवारत असतात. पण शेतकरी मित्रांनो, जर आपण प्रति एकर 60 क्विंटल उत्पादन घेत असू तर प्रत्येक वेळी आपल्याला तत्पर अशा फवारण्या करणं गरजेचे आहे. मग शेतकरी मित्रांनो, उतरून आल्यानंतर जर 15 दिवसामध्ये आपल्या मका रोपट्यांच्या पानावर जर पांढरे ठिपके दिसले, कुठं पानं खाल्लेले आढळले तर 100% लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे असं समजण्यात येईल आणि त्यानंतर आपल्याला फवारणी करणं गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर जर आपले मकाचे रोपे जे आहे ते पिवळसर असतील तर त्याच्यासाठी देखील आपल्याला फवारणी घेणं गरजेचे आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही इमामेक्टिन बेंजोएट 5% HG फॉर्म्युल्यामधलं जे आहे ते 100 ग्रॅम आणि त्याचबरोबर महाफीडचं 25-10-10 हे वॉटर सोल्युबल जे खत आहे ते घेणं गरजेचं आहे आणि आपल्या प्रति एकर ही फवारणी करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघा की ही फवारणी माझ्या क्षेत्रावर झालेली आहे आणि यानंतरच मला चांगला रिझल्ट दिसून आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हीही करू शकता.